सलाम अलैकुम, नमस्कार. मी सय्यद अरुण अली सिल्लोडवरतून बोलतो आहे. आज दिनांक अकरा एप्रिल दोन हजार चोवीस सिल्लोड तालुका येथील ग्रामीण येथे अन्वी परिसरामध्ये अन्वी परिसर, पालोद, लियाखेडी, मान्ना, अम, चिसपूर आणि गोळेगाव ह्या परिसरामध्ये वादळी पाऊस आणि खूप मोठ्या प्रमाणे गारी पडल्या. त्यामुळे शेतकरी संकटात आहे, शेतकरी अडचणीत आहे. शेतकऱ्याचा मोठ्या प्रमाणाने नुकसान झालेलं आहे. उन्हाळी पीक लावलेलं सध्या आ, कांदा, उन्हाळी मक्का आणि गहू आणि मिरची या ठिकाणी शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आम्ही दैनिक लोकफनच्या टीमनं सिल्लोड शहराचे कर्तव्यदक्ष तहसीलदार सन्माननीय रुपेशजी खंदारे साहेबांना संपर्क साधला असता ते म्हणाले, आम्ही मंडळ अधिकारी आणि तलाट्यामार्फत शेतकऱ्याची नोंद घेऊ आणि शेतकऱ्याला जे आमच्याकडं महसूल विभागाकडून सहकार्य करता येईल ते आम्ही सहकार्य करू. आ, शेतकरी आज अडचणीत आहे. कधी ओला दुष्काळ, कधी सु सुका दुष्काळ आणि ह्या अवकाळी गारीनं आज शेतकरी हवालदिल झालेला आहे. तर आमची महाराष्ट्र अ, सरकारला एवढीच विनंती आहे की शेतकऱ्यांना सहकार्य करा, मदत करा. मी पुन्हा येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.